सप्रेम नमस्कार सर्वांना. नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरा रंग आणि तोच भक्तिभाव. आज आपण आलेलो आहोत वाघेश्वरी मंदिरामध्ये. इथे माझ्या मागे तुम्हाला दिसते मंदिर आहे. खूप छान अशा निसर्गरम्य ठिकाणी मंदिर आहे. चला मग जाऊया मंदिरात. छान निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये शहरापासून दूर असं हे मंदिर आहे. खूप छान वाटतंय परिसर. इथे मंदिरामध्येच आपल्याला ओटीचं साहित्य वगैरे मिळतं सगळं. कितीला आहे ओटी? मंदिरामध्ये गोशाळा देखील आहे. खूप साऱ्या गायी इथे बांधलेल्या आहेत बघा. आणि हे एक छोटंसं पिल्लू. ए पिल्या पिलू छान बसलंय शांत दुपारचं. इकडे सगळ्या गायी आहेत बघा. इकडे छान अशी पूजा मांडलेली आहे. हे गुरुजी आहेत आणि बघा तुम्ही, खूप सुंदर असं इथे पूजा मांडलेली आहे. हे गणपती बघा किती छान काढलाय तांदळाचा. हे सगळे देवता आहेत वरती. नवदुर्गेच्या सगळ्या ह्या मूर्त्या आहेत, फोटो आहेत म्हणजे. खाली सगळीकडे कळस पूजन केलेलं आहे. पाहू शकता, खूप सुंदर अशी पूजा मांडलेली आहे. नहीं नहीं, ये लगाए हुए सब. हो.
प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चंद्रघंटेति कूष्मांडेति चतुर्थकं पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तम कालरात्रि महागौरी च अष्टमं नवमं सिद्धदात्री च नौ दुर्गां प्रकीर्तिता। नौ देवियाँ, नौ दुर्गा, नौ रूप में है ना माता जी।
अच्छा अच्छा. हाँ हाँ, बराबर.
नवों रूपों के दर्शन हैं, नवों रूपों साक्षात विराजमान है। देखिए सब पीठ बने हुए हैं।
अच्छा लग रहा है.
ये अष्टदल है और ये अपने क्षेत्रपाल देवता हैं जो अपने क्षेत्र के देवता होते हैं। ये शंकर भगवान है। वहाँ पर देखिए नवग्रह बने हुए हैं और उसके आगे सर्वतोभद्रमंडल है, 64 योगिनी और गौरी गणेश जी सब विराजमान है। कलश देवता माता जी 9 दिन यहाँ विराजमान रहेंगे। उनकी पूजा पाठ आराधना सबकी यज्ञ हो रहा है, हवन भी होता है।
नहीं, अच्छा,
और ये वाघेश्वरी माता प्रताप है कि जो भी भक्त यहाँ श्रद्धा से मन से यहाँ आता है उसकी मुरादें भगवती पूर्ण करती है।
वो तो है.
जय माता।
जय माता.
लेफ्ट।
ओम हरि ओम मा ओमेन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वां प्रतिविधिनामृक्षे माचलमाचलः भो भवार्णवातो। ओम श्री सते लक्ष्मी सपत्न्या।
मुख्य मंदिर. ही आहे मंदिर आहे. छान अशी वाघेश्वरी माता विराजमान झालेली आहे. सुंदर अशी साडी घातलेली आहे, दागिने घातलेले आहे. खूप सुंदर सजवट. इकडे घट बसवलेला आहे. इकडे महादेवाची पिंड आहे. इथे नवरात्रामध्ये 9 दिवस भक्तांसाठी प्रसादाची सोय केलेली असते. तुम्ही बघू शकता, वरण भात आणि भाजी आहे चवळीची. आणि ज्यांचे उपवास असतात त्यांच्यासाठी खिचडी पण केलेली असते. परत एकदा बघू आपण, किती छान पूजा मांडलेली आहे. वाघेश्वरी मातेचं मंदिर आहे.